ठेवतो या फाडून, टाकतो या काढून, आडव्या तशी.
नाद करायचा ना आपला, नाद करायचा ना.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending name art video create करणार आहोत आणि व्हिडिओ एकदम सोपा आणि एकदम मराठी भाषेत तुम्हाला मी शिकवणार आहे. तर व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे, व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करून टाका. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला यूज करायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल यूज असतात ते सर्व काही तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. आणि जे मी काइनमास्टर यूज करतो ते इथे वरती पिन केलेले बघू शकता. काइनमास्टर Rahul Pathare क्लिक करायचं आणि सिम्पली तुम्ही काइनमास्टर डाउनलोड करून घेऊ शकता. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या ID स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केला तर आपला चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायच्या नंतर इथं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा 16.9चा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड PNG दिलेली, ती बॅकग्राऊंड PNG तुम्हाला ॲड करायची सिम्पली. तर आपण ॲड करूया. ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला जेवढा सेकंदाचा स्टेटस क्रिएट करायचा तेवढा करू शकता. तर सिम्पली आपण 15 सेकंदाचा करूया. तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, सगळ्यात पहिले इथे बघू शकता तुम्हाला लेअरचं ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला टेक्स्टचं ऑप्शन दिसत असेल, या टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर इथं टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि जे पण तुमचं नेम असेल ते नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. ठीक आहे, टाईप करून घ्यायचं. सिम्पल मी माझं नाव लिहून घेतो राहुल. ठीक आहे, बघू शकता मी माझं नाव टाईप केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता याची साईज अशी तुम्हाला जास्त करायची आणि इथं तुम्हाला कलरचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला ब्लॅक कलर सिलेक्ट करून टाकायचा आहे. ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं तुम्हाला फॉन्टचा ऑप्शन दिसत असेल, या फॉन्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एक तुम्हाला फॉन्ट जो पण आवडेल यामधला तो एक फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. सिम्पली मी हा वाला फॉन्ट सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची ड्युरेशन तुम्हाला अशी थोडीशी जास्त करायची. ठीक आहे, इथं बघू शकता साईज वाढवायची. ठीक आहे, इन्क्रीज करायची. त्यानंतर याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाका. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं, खाली स्क्रॉल करायचं. बघू शकता इथं तुम्हाला आउटलाईन दिसेल, याला इनेबल करायचं आहे आणि याची जी साईज आहे ही तुम्हाला 1 किंवा 2 वरती ठेवायची. ठीक आहे, सिम्पली आपण 2 वरती ठेवूया आणि इथं कलरवरती क्लिक करायचं आहे. इथं कलरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, ओके करायचं आहे. बॅक यायचं आहे. खाली तुम्हाला शॅडो दिसत असेल, बघू शकता या शॅडोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर शॅडो ऑन करायचा आहे.
आणि शॅडो तुम्हाला कमी करायचा, ठीक आहे. इथं तुम्ही बघू शकता 3 किंवा 2 वरती ठेवू शकता, ठीक आहे. सिम्पली आपण 3 वरती ठेवूया. ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर खाली काय नाही, ठीक आहे. ओके करायचं आहे आणि ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता तुम्हाला तुमचा एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. सिम्पली मी माझा एक फोटो सिलेक्ट करतो. इथे बघू शकता मी माझा एक फोटो ॲड केलेला आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर मी याला रोटेट करून घेतो. तुम्ही परफेक्टपणे असेल तर ठेवू शकता, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला इथं ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला याला बघू शकता लाईटवरती क्लिक करायचं, ठीक आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे हा फोटो असा ॲडजस्ट होऊन जाईल आणि तुम्हाला इथं अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. बघू शकता थोडासा इकडं पण घेऊ शकतो आपण. याची जी खालून मी याला थोडासा क्रॉप करतो जेणेकरून परफेक्टपणे ॲडजस्ट होऊन जाईल. थोडासा झूम करतो, ठीक आहे. आणि तो तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्ट केल्याच्या नंतर बघू शकता पहिल्या नेममध्ये ॲडजस्ट झालेला आहे आणि याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. त्यानंतर परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि सेकंड फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी माझा सेकंड फोटो ॲड केलेला आहे. याची लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकूया आणि याला छोटं करायचं आहे, ठीक आहे. इथं बघू शकता छोटं करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली परत ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला लाईटवरती सोडायचं, ठीक आहे. आणि याच्यावरती क्लिक करायचं नाही तर तुम्हाला एका कोणत्या तरी याच्यावरती तुम्हाला ॲडजस्ट करून टाकायचं, ठीक आहे. तर सिम्पली आपण इथं एमध्ये ॲड करून घेऊया, ठीक आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, याला क्रॉप करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता क्रॉपच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इकडून क्रॉप करायचं आहे. जेवढं जे अक्षर आहे, वर्ड आहे त्यावरती तुम्हाला ठेवायचं, ठीक आहे. इथं बघू शकता अशा प्रकारे आपण ठेवूया. थोडासा झूम करून घेऊया आणि इकडं दिसेल असं, ठीक आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सिम्पली तुम्हाला याला आता क्रॉप करून घ्यावं लागेल. इथं बघू शकता इकडं एचमध्ये गेलेलं आहे आणि इकडं तुम्हाला थोडंसं इकडं सरकवायचं, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व नेममध्ये जे फोटो ॲड करायचे, ठीक आहे, सर्व टेक्स्टमध्ये, तर सिम्पली मी ॲड करून घेतो जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. बघू शकता मी शेवटपर्यंत जे आपले फोटो ॲड करून घेतलेले सर्व टेक्स्टमध्ये. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला सिम्पली करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे आणि टेक्स्टमध्ये यायचं आहे. परत एकदा टेक्स्टमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्ही काही पण लिहू शकता, जसं की मी इथं किंग लिहितोय, ठीक आहे. तुम्ही काही पण लिहू शकता, जे तुम्हाला लिहायचं असेल ते तुम्ही लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता लेअर तयार होईल एक टेक्स्ट, ठीक आहे. सॉरी, इथं तुम्हाला करायचं काय, यावरती क्लिक करायचं आहे पाऊंडमध्ये आणि इथं तुम्हाला एक पाऊंड सिलेक्ट करायचं आहे. सिम्पली आपण हा पाऊंड सिलेक्ट केलेला आहे आणि त्या कलरवरती यायचं, तुम्हाला इथं ब्लॅक कलर सिलेक्ट करायचा आहे. जे पण आपण त्या याला जे हे केलं आहे तेच आपल्याला इथं हे करायचं आहे अप्लाय, ठीक आहे. सिम्पली आपण आउटलाईनमध्ये येऊया परत आणि याची आउटलाईन तुम्हाला 2 वरती ठेवायची, कलर तुम्हाला व्हाईट सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट करायच्या नंतर परत तुम्हाला बॅक यायचं आहे आणि इथं शॅडोवरती येऊन तुम्हाला शॅडो 2 किंवा 3 वरती ठेवायचं आहे. सिम्पली आपण 4 वरती ठेवूया याचावाला आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर तुम्हाला आता करायचं काय, इथे बघू शकता इथं खाली आपण याला कोपऱ्यात ॲडजस्ट करून घेऊया.
ॲडजस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे मी टेम्पलेट व्हिडिओ, तो टेम्पलेट व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर इथं बघू शकता बॅक यायचं आहे, खाली ब्लेंडिंग जसं असेल ब्लेंडिंगमधून तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, याचा एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे. थ्री डॉटवर जाऊन याचा डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आणि एक डुप्लिकेट तुम्हाला इथं छोटा करायचा आहे. ठीक आहे, याची साईज तुम्हाला कमी करायची. ठीक आहे, एकाची आपण कमी केलेली आहे आणि याची साईज छोटी करायची तुम्हाला आणि इथं ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, याच्यावरती परफेक्टपणे या नावावरती तुम्हाला ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे अप्लाय करून टाकायचं. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला मी एक किंग PNG दिलेली आहे, बघू शकता ही वाली किंग हा सॉरी व्हिडिओ दिलेला आहे, टेम्पलेट व्हिडिओ हा तुम्हाला ॲड करायचा आहे. आणि इथं बघू शकता तुम्हाला क्रॉपिंगचा ऑप्शन दिसत असेल, थोडंसं खालून क्रॉप करायचं आहे, चौकून चारही साईडनं आपल्याला थोडं थोडं क्रॉप करून घ्यायचं आहे. ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं. तुम्हाला क्रोमा कीचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता क्रोमा कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, इनेबल करायचं आहे. खाली जी ड्युरेशन आहे तुम्हाला 52वरती ठेवायची सिम्पली आणि वरली जी तुम्हाला 30वरती किंवा 32वरती ठेवायची. ठीक आहे, 32वरती ठेवूया. ओके करायचं आहे. यावरती जो ऑडिओ आहे तो आपण ऑफ करूया. ऑफ केल्याच्या नंतर याला इथं तुम्हाला वरती ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, इथं बघू शकता यावरती जे नावाचं पहिलं वर्ड राहील तुमचं जे पण त्या वर्डवरती तुम्हाला इथं क्लिक ॲड करायचं आहे आणि याची साईज तुम्हाला जेवढी ठेवायची तेवढी ठेवू शकता. ठीक आहे, त्यानंतर इथं बघू शकता पूर्णपणे तुमचा व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आणि तुम्हाला जे सॉन्ग ॲड करायचं असेल ते सॉन्ग तुम्ही सिम्पली इथनं ॲड करून घेऊ शकता. तर सिम्पली मी जे सॉन्ग पहिल्यांदा ॲड केलं तर तेच सॉन्ग ॲड करतो. तुम्हाला जे ॲड करायचं असेल ते ॲड तुम्ही करू शकता. इथे मी हे सॉन्ग अट्रॅक्ट करून घेतो. ठीक आहे, बघू शकता सॉन्ग मी अट्रॅक्ट केलेलं आहे आणि आता मी तुम्हाला प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे. ठीक आहे, एकदम परफेक्टपणे व्हिडिओ आपला बनून रेडी झालेला आहे. आवाज फुल करतो आणि प्ले करून दाखवतो.
हे दमलंय नावात वाटतंय गावात, आपल्याला भिडायचं नाही.
ठेवतो या फाडून टाकतो या
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला करायचं काय आहे, याला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. प्ले करतो थोडासा.
आडव्यात शिरायचा नाही.
नाद करायचा नाही आपला.
तर जे पण सॉन्ग तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग तुम्ही यावरती ॲड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सिम्पली तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी मी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.